हॅलो सर, नमस्कार.
हां. नमस्कार नमस्कार, बोला ना.
मी राजेंद्र शिंदे बोलतोय, तालुका करमाळा, माझं गाव देवळाली, करमाळा तालुक्यातलं.
हां, बोला ना सर.
मी तुमचं ते वाचत असतो लेख, आज आवर्जून बघितलं मी ते तुमचे कॉम सगळे.
हां हां. हां हां हां.
हां, आणि म्हणलं न राहून नंबर होता, म्हणलं लागतोय का तुम्हाला बघावं.
हं, धन्यवाद धन्यवाद.
नाही सर, इतकी गरज आहे समाजाला सध्या अशा विचाराची, सांगण्यासारखंच नाही.
हं, हां.
मी एक ओबीसी समाजातला मुलगा आहे, पण मी तुमचं वाचत असतो सगळं.
हां, अरे वा. हां हां.
हम्म, एकदा भेटायला येणार मी तुम्हाला बीडला.
हो चालतंय, नक्की नक्की या कधी.
असंच चालू राहून दे सर.
हो हो.
आमच्यासारख्या लय माणसांची म्हणजे लय लोकांची अपेक्षा आहे, सत्तर टक्के लोकांना गरज आहे. खरं काय समजा नाही, येड्यासारखं झालेत लोक, विचारच नाहीत कोणाचं ऐकायचं आणि कोणाचं नाही ऐकायचं.
हो ना हो ना हो ना, बरोबर आहे. हं, हं,
आज मी स्टेटस सगळ्याकडे ठेवलं आणि सगळ्याला टाकलं माझ्या ग्रुपमध्ये पोरांना की वाचा.
हं. अरे वा वा वा.
आमचं एक प्रबोधनकार म्हणून ग्रुप आहे करमाळ्यातला, मराठा सेवा संघ चालवतो.
हां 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 हां. हां हां हां.
त्यात तुमचे पोस्ट असते सारखे, मग ते बघत वाचत असतो मी.
हो ते हो क करमाळा नावाचा ग्रुप आहे माझ्याकडे. हां.
हो हो हो, मग त्याला येते तुमचे पोस्ट सर, टाकत जावा पोस्ट.
हं, हं. हो नक्की नक्की.
फार फार तुमच्यासारख्या लोकांचे समाज उपकार होतील. सत्य लोकांना समजायला वेळ लागतो, पण आज ना उद्या शंभर टक्के समजणार आहे.
नाही नाही नाही, नक्की समजतं असं उशीर लागतो थोडा, पण नक्की समजतं असं ते.
हो, पण एक गोष्ट सारखी सारखी जर आपण सांगितली
हं, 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 हं.
तर लोकांच्या शंभर टक्के लक्षात येईल.
हो ना हो ना हो ना, बरोबर आहे.
एखाद्या वेळेस योगायोग असावा तुम्हाला भेटण्याचा योग मिळाला तर देवाला भेटल्यासारखं होईल मला.
नाही नाही, असं काही नाही. असं काही नाही.
नाही नाही सर, खरंच गरज आहे. आणि सडतोड कोण बोलू शकत नाही. आणि सध्या इंग्रजांपेक्षा बेकार कंडिशनमध्ये भारत जातोय.
हं, हं. नाही नाही, खतरनाक कंडिशन आहे सध्या.
हो, लय बेकार झालंय सध्या, कोणाला समजा नाही.
हं, हं, हं.
महाराष्ट्रात पुढची वाट लावली पुढची.
हं, हं, हं.
तर पक्ष म्हणून नाही किंवा कोण म्हणून नाही, पण समाज प्रबोधनकार म्हणून सध्या तर मला तर आवडणार म्हणजे तुमचं तुम्ही जे लिहिताय तिथं आवडतंय सध्या. गरज आहे लय, इतकं स्पष्ट कोणच लिहित नाही, भेटेल सगळी.
<chuckles> सध्याचं वातावरण तसं, सध्याचं वातावरण भीतीदायक बनवलं ना त्यांनी.
हां,
किंवा बोलायचं नाही, लिहायचं नाही, बोलायचं नाही, असं बनवलं त्यांनी वातावरण.
हो, लय भीती. हो हो सर, कधी गडबडीत फोन घेणार नाही.
हं.
माझा राजेंद्र शिंदे, मुक्काम पोस्ट देवाली, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माझा नंबर सेव्ह करून ठेवा.
हो नक्की नक्की नक्की.
मी पण वीस वर्ष आमचे म्हणजे अगोदरपासून काम करतोय, मराठा सेवा संघात सगळे विचार आजपर्यंत पोचवतोय.
अरे वा वा. हां, मस्त मस्त.
माझ्या जवळच्यांना सगळ्याला माहिती आहे. मला एक जणाचा फोन आला होता त्या निकाल ऐकत असताना, थांबा म्हणलं सरांची मला बघितलं मी तुमचं स्टेटस ठेवलं आहे, मग वाचलं की कोणी रडायची गरज नाही, कोणाच्या बाजूने लागला म्हणून त्याचं गेला म्हणून, आपलं काहीच नाही.
हां. हां. <chuckles> हं. हां हां. हां. हो ना हो ना हो ना. आपलं काय गेलं त्याच्यामध्ये? सर्वसामान्यांचं काय गेलं? काहीच गेलं नाही ना.
हो, त्यांना त्यांना मिळालेलं भरपूर मिळालंय, कोणी काय.
हो. हां, आपल्या बापाच्या पदरात काय पडलं हा प्रश्न आहे ना आपल्यापुढे.
हम्म.
हं.
नाही सर, गरज आहे. आणि करमाळा दौरा मीच अरेंज करणार, तुमचा कार्यक्रम ठेवणार चांगला.
हो. <chuckles>
तर मला शाळेच्या मुलांची गरज आहे. मा आमच्यासारख्यांवर सांगून उपयोग नाही, आम्ही लगेच घरच्या बायकोचा फोन आला आणि कामाला लागलं की विसरून जातोय.
हं, नाही कामाला
पण सध्या फक्त शाळेतल्या मुलांचे म्हणजे कॉलेजच्या आणि बाकीचे हायस्कूलला जाणाऱ्या पोरांना लय गरज आहे, कारण त्यांच्या डोक्यावर सध्या फक्त वेगळंच येतंय हो.
हं. हं. नाही, नाही, आपण ते लहान लेकरासाठी एक पुस्तक काढायला होता, आमचे उद्धारकर्ते नावाचं, एक तीस चाळीस रुपयाची पुस्तिका असेल तिच्या पन्नास पन्नास पेजची, ते आपण आता काढणार आहोत लवकरच.
बरं बरं सर, तुम्ही एक एक दिवस आम्हाला कधी तुम्हाला असं असं ठरवून सांगा की त्या दिवशी तुम्ही येणार आहे, मी सगळ्यांसंग चर्चा करून नियोजन लावू.
हो चालते चालते, बघू ना.
आणि त्या दिवशी कमीत कमी कमीत कमी शाळेवाल्यांनी नाही ऐकलं तर काहीतरी मुलं किंवा ही घेऊन एक कार्यक्रम एका ठिकाणी करू.
चालते चालते, नक्की नक्की.
सध्या तुमचं चालू राहून एक महिना दीड महिन्यात वातावरण आहे जरा निवळण. आता ते मंदिराचा पण लोकांचं परत राम आला की गेला परत विसरून जातील.
हो ना, हो ना.
आणि एक दीड महिन्यानंतर आपण आपलं काम चालू ठेवू.
हो चालते, नक्की नक्की नक्की.
हो सर, सॉरी तुम्हाला डिस्टर्ब केल्याबद्दल, पण न राहून फोन केला मी तुम्हाला बरं का.
नाही नाही नाही, असं काय नाही, असं काय नाही. नाही नाही, कधीही करा फोन, काय अडचण नाही.
मी बऱ्याच दिवस झालो वाचतोय बट बोकाड ते सगळं वाचतोय,
हं. हां.
पण म्हणलं आज नंबर होता, म्हणलं आज सरांना फोन करून बघू बाबा तुमची रिॲक्शन काय आहे बाबा, बाबा आपण पुढं काय करायचं.
हं, चालेल. नाही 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 नाही. आपल्या लोकांना दुःख व्यक्त करायची गरज नाही, काय काय करायची गरज आहे? आपल्या पुढे दुःख व्यक्त करा असंख्य गोष्टी चला दुसरे.
अहो किती दिवसापासून बाबा कुणबी मराठा ओबीसी म्हणून सांगते, आज काय कसले आपलं मा म्हणजे जे आहे ते द्यायला सुद्धा आज इतकी अडचणी.
हं. हो ना, हो ना, बघा ना आता आपण आज मराठा सेवा संघ असेल, बामसेफ असेल, त्यांनी जवळजवळ मागच्या चार हां हो ना, हो हो ना, हो ना.
हो अहो बामशेत पंचवीस वर्षापासून सांगत होतो राव ही मा कुणबी शेतकरी म्हणजे कुणबी, ऐकायला मानसिकता ऐकून घ्यायची सुद्धा नव्हती.
हो. आता बघा ना सर,
आंबेडकराचं नाव काढलं तर लोक यार काय येडेत का तुम्ही आंबेडकराचं नाव घेताय. अरे पण आता लोकांना कळलं की आंबेडकरांनी आपल्याला काय दिलं का काय नव्हतं.
आता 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 बघा ना सर, आपण आता चळवळीमध्ये आहेत. आपण आता ही लोकांची मागणी आहे किंवा ओबीसी मराठा कुणबी एकच आहेत आणि आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या.
हम्म.
आणि आता ही सरकार इतकं टाळाटाळ करते, इतर लोक ओबीसीचे म्हणून टार्गेट करतात त्यांना. आणि उद्या जर आपण ह्या लोकांना म्हणलं की नाही यार तुम्ही मागणी चुकीची करताय, तर ते लोक आपल्याला थोबाडीत मारतील ना. तूच आज तुम्ही तुमच्या संघटनेनं आजपर्यंत सांगितलं ना की मराठा कुणबी एक आहेत म्हणून, हां तुम्ही आज कसं काय चुकीचे म्हणता मग?
नाही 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 अहो हो शंभर नाही नाही मराठा मराठा हा पार्ट सोडून द्या. मराठा हे आता हे शब्द ही लय फुले पाहिले होत्या कधीच, आता लय कडवा आता त्यांनी मराठा ठेवला जिवंत.
हां हो हो ना, हो ना, हो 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 हो.
मराठा कधीच गेलं, मराठा नव्हताच.
हं, मला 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 तुमची भूमिका अगदी एकदम रास्त वाटली, जबरदस्त.
अहो शेतकरी कुणबीत राव विषय संपला.
धन्यवाद त्याबद्दल.
नाही नाही नाहीच ना.
हं, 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 हं.
मराठा दाखवा तुम्ही लिखित दाखवा कुठे लिहिलंय ते.
नाही ना, नाही ना, नाही ना, बरोबर आहे ना. आता जी मागणी करते ती बरोबर करतात ना.
मला मी सगळ्या मला त्या मला मी खरं सांगतो, आता आपण लहान पडतो, मला छगन भुजबळ विचारायचं होतं बाबा ठीक आहे तो माळ्याचा आहे, तो आता सांगतोय की बा तुझं काय केलं, तू कोणाच्या इतर जातीला इतर ओबीसीला सगळ्यांना पाक त्यांनी कालच्या आमच्या पंढरपूरची सभा तर असली डेंजर गाजवली, पाक ते सगळंच काढलं त्यांनी, दलित पाहिजे हे पाहिजे कशाला पाहिजे, ते सक्षम आहेत, त्यांचा नोकरीतला कोटा शंभर टक्के, आपलाच जागृत नाही.
हं. हं, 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 हं. हो, हो, हो. हं, हं. हो. हां. हो, हो. त्यांचं त्यांचं हो ना. हो. आता एक गोष्ट विचार करण्यासारखी गोष्ट सर बघा ना, एक गोष्ट विचार करण्यासारखी, आज जी तथाकथित ओबीसी नेते म्हणून जे मिरवत आहेत महाराष्ट्रभर, बरं का.
हां हां
एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे सर ओबीसी समुदायातल्या लोकांनी, की एकोणीसशे एकतीसला जनगणना झाली, त्यानंतर आजपर्यंत जनगणना झाली नाही, जातीनिहाय जनगणना. हां, बघा ना, मग आजचे जे तथाकथित नेते आहेत, त्यांना ओबीसी समाजा ओबीसी समाजातल्या लोकांनी विचारलं पाहिजे ना की एकोणीसशे एकतीस पासून जनगणना झाली नाही, तर मग तुम्ही आज ओबीसीचे नेते कसं काय बनलाव आणि आतापर्यंत तुम्ही कुठे घेता आणि काय केलं तुम्ही, विचारलं पाहिजे ना.
हो. ही विचार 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 सगळ्याला सगळ्या ह्या करलं, सगळ्याला मार्ग आहे, सगळ्याला पर्याय, लोकांना सगळं समजतंय. आज एक जरांगे पाटील जी माहीत नसाल दोन एकरावाला सगळ्यांचा बाप झालाय, सत्तेपेक्षा मोठा झाला.
हां. हम्म, हम्म.
जरांगे पाटील म्हणजे चुकी गोष्ट राहील ना साहेब आता.
नाही नाही, ते त्यांची मागणी ते त्यांची त्यांची जी मागणी आहे ना, ती माझी मराठा सेवा संघ असेल त्यांच्या अंतर्गतच मागणी ना ते.
आज आपल्यासारखं सामान्य माणूस होता तर
आपण सांगितलंच की बामसेफ नाही सांगितलंच ना.
ना जरांगे पाटलांनी जी मागणी केली साहेब, जरांगे पाटलांनी मागणी केली, त्यांची मागणी चुकीची नाही.
हां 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 हां. हम्म.
त्यांचं काय म्हणणं आहे, आमच्या नोंदी सापडत आम्हाला शंभर टक्के द्यायला पाहिजे.
हो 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 ना हो ना बरोबर आहे.
मग तुमचं सरकारचं पार्ट आहे ना, सत्तावीस टक्के पन्नास टक्के का आम्ही सत्तर टक्के का पंच्याऐंशी टक्के, आम्ही पंच्याऐंशी टक्के इतरवाले, पंधरा टक्के आरक्षण ठेवून पंच्याऐंशी टक्के आरक्षण देऊन टाका.
हम्म. हो हो बरोबर आहे ना. हो आपण पण हो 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 पंच्याऐंशी टक्के आरक्षण ठेवा त्यांचं.
ओबीसीची जनगणना करा, साठ टक्के ओबीसी साठ टक्के आरक्षण द्या, पन्नास टक्के असले पन्नास टक्के द्या, आमचं वीस टक्के ओबीसी तर वीस टक्के द्या.
हो हो हो. सरकारची मानसिकता नाही ना तशी, सरकारची मानसिकता नाही ना.
नाही.
हां
आणि भाजप आता फक्त ओबीसीच्या जीवावर जितकं भारताभर राज्य करते, पंतप्रधान आमचा ओबीसी.
हां. मी मी ह्या मी मी या राजकीय नेत्यांसाठी एक शब्द वापरला तशी की आजचे आजचे सर्व पक्षीय राजकीय नेते म्हणजे शौचकूपाच्या खिडकी म्हणजे सार्वजनिक शौचालयाच्या खिडकीत ठेवलेले विटकरीचे तुकडे असून ते फक्त शेंडा साफ करण्याचं काम करतात.
हां हां आयुष्यपत <laughs> नाही तर
आजचे राजकीय नेते म्हणजे मोहन भागवतच्या वीर्यातील शुक्राणू आहेत, जे आमच्या जाती जातीमध्ये कलह निर्माण करण्याचं काम करतात.
अहो आज माझं गाव देववाली, चार पाच लोकसंख्येचं गाव आहे, म्हणजे लहान मोठे तीन साडेतीन हजार मतदान आहे.
हम्म. हम्म. हम्म.
माझ्या गावात सगळ्या समाज लोक आहे, मी पण परीट समाजाचा एक आहे.
हम्म. हम्म.
माझे सगळे मित्र मराठा समाजाचे आहेत. आमच्या गावात सगळी लोकसंख्या आहे, म्हणजे मराठा समाज तीस पस्तीस टक्के चाळीस टक्के इतर सगळ्या सगळ्या जातीचे असे नसतील, पण असं आमच्यात नाहीच ना काही.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे असं प्रत्येक खेडेगाव घ्या.
नाही नाही नाही, गाव गाव गावखेड्यामध्ये कुठेच नाही सर. आता आमच्या गावामध्ये बघा, आमच्या गावामध्ये कुठेच नाही सर, काहीच नाही, अजिबात नाही.
आणि काय कारण ह्यांनी फक्त मीडिया जी धरली का नाही, मग आपण आपली मीडिया स्ट्रॉंग पाहिजे.
हं, हं, हां. हम्म, हम्म.
ह्यांच्याकडे मीडिया कुठली, आपण जी बघतो जी बघायलाच नाही पाहिजे.
हम्म. हम्म, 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 हम्म.
मग आपण जे तुम्ही जे आता चालू केली चळवळ, आपली जर मीडिया सक्षम झाली तर आपल्याला त्यांचं ऐकायची गरज राहणार नाही ना आज ना उद्या.
हं, हं, हं. हो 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 नाही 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 नाही.
आणि प्रत्येकाला समजायला लागलंय.
हम्म, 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 हम्म.
आज माझी बायको शिकली नाही, मला म्हणते अहो काय हे काय लावलंय ह्याने ह्याने द्यायला पाहिजे आपले सगळे शेजारी मराठा, आणि ह्यांना काय आरक्षण नको.
हां. हां, बरोबर आहे. बघा बरं किती संभ्रमाची भूमिका आहे गावखेड्यामध्ये बघा बरं. हां, तुमच्या किती उदाहरण बघा.
आणि सगळ्यांची अशी भूमिका आहे साहेब, असं काय नाही कुणाचंच.
हां, हां. हं.
आता ह्यांनी ज्यांनी खाऊन पोटं भरले त्यांच्या याला त्यांच्या बायक ती जातच नाही.
हां. हां.
मी माझं तर स्पष्ट मत आहे का नाही, आपल्यातली वीस टक्के लोक ते कोणाच्या जातीचे नाहीत, ते सख्या भावाचे नाहीत, सख्या आईचे झाले नाहीत आणि बापाचे झाले नाही, ते आपली कधी होणार इतर लोकांची.
हं. हं, हं. हो, नाही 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 कधीच कधीच होणार नाही, कधीच होणार नाही.
आपण जे साठ पासष्ट टक्के आता तीस टक्के सोडून द्यायची, जे राहिलोय ज्यांना आई बाप आहेत, शेजारी मित्र पाहुणे रावळे एवढीच राहिले.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं, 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 हं.
मोठे राहिल्यानं जातच राहिले नाही साहेब आता.
हो, हां, ते ते जाते.
मग ह्यांना जातीतच हाकलून द्यायला पाहिजे आणि ह्यांचं कोणी ऐकायला नाही पाहिजे.
हां, हां. ते म्हणतात बघा मा मामा मामा देशमुख एका ठिकाणी म्हणतात, की आमच्यातील ब्राह्मण आहेत. हे आमच्यातील ब्राह्मण.
मामा देशमुखचा कार्यक्रम मी कधी घेतला होता, मग त्यावेळेसचा, म्हणजे ज्यावेळेस आम्ही बामसेफचा आणि ह्यांचा कार्यक्रम एकत्र होता करम्यात, त्यामुळे वीस वर्ष झाला आज मामा देशमुख बघा ना काय कंडिशन आहे, आपले ह्यांची काय कंडिशन आहे.
हां. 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 हां, हां, हां. हां. हं. हो, हो, हो.
किती किती दिवस झाले लोक, किती वर्ष गेले, सगळे संपले आपल्यातले लोक चळवळ करणारे, त्याला लोकांनी जवळ केलं नाही.
नाही, नाही, नाही. हं, हं. हो, हो. हो, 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 हो. हो.
आज तुमचं नशीब चांगलं की साहेब आम्ही तुमचं वाचतोय.
नाही, धन्यवाद त्याबद्दल धन्यवाद.
नाही नाही खरं सांगतोय, लोकांना वाचायचं सुद्धा त्यावेळेस वाच हे काय बाबा येड लागले माझे, सरळ सरळ माझ्या ह्याला येड लागले, ह्याला काय करतंय.
हं, नाही. हं. हां. हां, हां. हां, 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 हां.
आणि घरच्यांनीच म्हणायचं, बाकीचे म्हणायचं लाभत राहिलं, अरे काय बावट सारखं काय करतंय घरचं बघ बायका लेकराचं काय चाललंय त्यांचं.
हं. हो, हो. हं. हो ना, हो ना, हो ना.
ही कंडिशन मधनं आज समाज चाललाय.
हं.
आणि साहेब ही लय टोकाचा संघर्ष चालू आहे आता.
हं.
आता लास्टचा संघर्ष, एक तर जात संपून जाईल, आरक्षण संपून जाईल, आणि ह्यांना आरक्षण संपवायचंय.
हं, हं. हो, हो. हो, हो, हो. हं, हं, हं. हां, त्यांना त्यांचं त्यांचं टार्गेटच आहे हो ते.
आणि त्या दिवशी
त्यांचं टार्गेटच आहे. ते कोणी एखाद्या जातीच्या अंगावर जाती घालून ते सक्सेस करतायत हळू-हळू त्याच मार्गावरती.
हळूहळू नाही ती सक्सेस मध्ये झालेत.
हं, हां, हां, हो.
पण आता जर आपल्या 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 मी जरांगे पाटलाला मला तिथं लय मी प्रयत्न केले आमच्या दौऱ्यात, पण नाही आपल्याला एक मिनिटं पण भेटता आलं नाही.
हां, हां.
ठीक आहे, आता सक्सेस झाल्यावर त्यांना भेटायला जायचंय.
हां.
की त्यांनी जी मुद्दा काढला आणि त्यांनी जागृत केली, जे लोकांचा उद्रेक त्यांच्या मार्फत बाहेर पडतोय, त्यांना किती धन्यवाद द्यायला पाहिजे.
हो, हो. हं, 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 हं. हं. आणि बघा ना, ते त्यांची एक गोष्ट मला आवडली जरांगे पाटलांची, की त्यांनी ना की इतर समाजाच्या विरोधात कधीच बोलत नाहीत.
हां,
ते फक्त ते इतर समाजाच्या राजकीय नेत्यावर बोलतात ते.
अहो राजकीय नेत्याला जातच नाही ना, आपल्याला माहिती नाही.
हां, हां.
नेत्यांना बोलणार बोल नाही बोललं तर काय करा, त्यांच्या अंगावर कुणी पण सोडणार ती.
हां. हां.
आणि काही क्लेम बघ ते काय ते सापडा नाहीत आता यंत्रणा किती त्यांच्या मागे लागली असं माप नाही.
हां. हं. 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 हं, हं, हं.
आणि आपल्यातले तर असतेच जवळचे.
हं, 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 हं. असं थोडी आहे.
हम्म, नाही सक्सेस नाही होणार साहेब, आपल्याला यश मिळेल.
हं. हं.
तुमचं कार्य असं चालू राहून द्या.
शंभर टक्के नक्की, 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 नक्की.
आमच्यासारखी असंख्य माणसं जी बोलू शकत नाही, मी तरी बोललोय, जी मनात दड
नाही, नाही, नाही. ते चांगलं मग तीच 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 मला वाटलं ना, की यार खूप भारी वाटलं मला तुमची जी भावना व्यक्त केली ना तुम्ही, खूपच, खूपच, खूपच कौतुकास्पद आहे. आता माझे मित्र मा माझे फ्रेंड सर्कलमधले जे ओबीसीचे पोरं आहेत ना, ते असंच त्यांची पण हीच भूमिका आहे, हीच भूमिका.
इतकी. हं.
हेच.
अहो काय कर, माझा मित्र, माझा समजा माझं जरा बरं आहे, माझ्या बरोबर माझे मित्र आहेत.
हां, हां. हं, हं. हं.
आज माझी मुलगी तरी शिकली तर एक इंजिनियर झाली समजा, त्यांचे बारकी बारकी मग त्यांच्या लेकरांना शिकायचंच नाही का?
हं, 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 हं. हां, बरोबर आहे ना.
प्रत्येक आई बाबा स्वप्न आहेत ना.
हां, हो. प्रत्येक आई-बाबाचे स्वप्न आहेत ना त्यांच्या बाळाचे.
इतकी महागाई झाली, पाच एकरा दोन एकरा घर बांधायच्या पुढं आहे घाल दहा गुंठे वीस गुंठे राहिले एक एकरा घर बांधल्यावर लेकरं खेळायला जागा राहिले, तोवर तुम्ही परीक्षा बघता काय आता?
हो. हं, हं, हं. हो, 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 हो. हो ना, हो ना, हो ना. हो ना, हो ना. बरोबर आहे. हं.
एक तर काय करा, तुम्ही शिक्षण फुकट करा, आरक्षण मग नका देऊ.
हो. अहो बघा ना, त्यावेळेस सांगितलं ना, की महात्मा फुलेंनी आपल्या की
तुम्ही मेरिटवर शिक्षण द्या, शंभर टक्के विषय कोटा असं ठरवा, एकही रुपये घेणार नाही आम्ही.
हं. हं, हं.
जन्मल्यापासून तुमचं पोरगं जवळ शिकतो तोपर्यंत सगळ्या शासन खर्च करतो, राहायचा प्यायचा खायचा, ठीक आहे, मग तुम्हाला जसं चालायचं तर चालू द्या.
हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हो ना, हो ना, हो ना. बरोबर आहे. हं, हं, हं.
एक तर आपली पोरं शिकून द्यायची नाहीत.
हो ना, हो ना.
मी त्या दिवशी बिहारची युपीची यादी बघितली, जेची जेची एकशे वीस जणांची आलेली साहेब, एकही इतर नाही न्याय कोणाकडे मागायचा आपण?
हां, हां. हां, हां. बघा. हो, नाही कोणाकडे मागायचं. अहो अ, बी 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 जी कोळसे पाटील सर सांगतात त्यांच्या भाषणामध्ये नेहमी, की अंबोज अंबाजोगाईमधले एका गल्लीतले नऊ जजेस आहेत, नऊ जजेस.
सगळे बामण. हां
एका गल्लीतले.
हो, अहो तुमच्याकडले किंवा आमच्याकडले काय काय गावाचे ब्राह्मण समाज होता ते निघून गेले, त्यांच्या दीडशे दोनशे एकर जमिनीला आता ते कोर्टात बसून वाद लावला त्यांनी आपल्यासारखे लोक त्यांच्या विरोधात.
हो, हो ना, हो ना, हो ना, हो ना. हो, बरोबर आहे ना.
आणि ती इतके इतक्या मोठ्या पोस्टला आहेत आणि त्यांची पोरं बाहेर आहेत.
बरोबर आहे. हं, हं.
हे म्हातारे म्हातारे द्यायला लागले त्रासात आपल्या लोकांना.
हं. हो, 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 हो. हं.
ही किती तर दुर्दैवी झालंय.
हं, हं, हं.
आणि लोक आपण आणि आणि मानसिकता बदला नाही. मी मगाशी एक फोन आला मला एक जणाचा ते निकालावर, चांगला आमचा मराठा समाजाचा नेताच आहे चांगला.
हं, हं. हां. हां.
हे म्हणलं काय म्हणलं, म्हणलं पार्टाने रामायण घडवलं, बरं झालं राम तर तुम्हाला माहीत झाला.
हां, हां, हां. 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 हां.
हा
<chuckles>
म्हणलं जे ज्या रावणाची लोक लंका सोन्याची होती त्याची जनता सोन्याची जी राहते ते नालायक
हं. हं.
ते राम ते रावण.
हं, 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 हं.
आणि जे जे बायकोसाठी एवढा संघर्ष केला, सगळं केलं, राज्य गेलं, सगळं गेलं.
हां. हो.
मग मी काही देवाच्या विरोधात नाही, मी शंभर टक्के या शक्तीला मानतो, जी शक्ती मला माझ्या सगळ्या ह्यांनी दिलेली.
हं, हां. हो. हो ना, हो ना. हो ना.
मग इतकं लोकांना अनेक समजा नाही
हं, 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 हं.
आहे. तुमच्यासारखी माणसं अशीच एक तुम्ही आहेत, तुमच्याबरोबर शंभर झाले, शंभरचे पाचशे होते आणि हजार होते आणि पाच हजार होते, आणि त्या टायमाला घराघराघरीच एखादा असा निर्माण झाला.
हो ना, हो ना, हो ना. होतं, होतं. हळू-हळू, हळू-हळू. हं, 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 हं.
आपलं घर तर आपण आपलं बाजार कोणाची गरज नाही आपल्या घरच्याला शिकवायची.
हां. हां. अहो, खेडेकर साहेब म्हणायचे ना, खेडेकर साहेब म्हणायचे की अ, घराघरात पोरं लेखक आमचे लेखक झाले पाहिजेत. लेखक, कवी, व्याख्याते बनले पाहिजेत. घराघरात लोकं बनले पाहिजेत. ते होईल सक्सेस होईल हळू-हळू त्या मार्गावर ते.
मग त्या दिवशी पाच सहा महिन्यापूर्वी कार्यक्रम आमच्या करमाळ्यात झाला खेडेकर साहेबांचा.
हं.
त्यांनी एक प्रश्न विचारला सगळ्यांना आम्हाला की किती जणांनी किती जणांनी आपल्या मुली दुसऱ्या जातीत दिल्या आणि किती जणांनी मान्य केलं, किती जणांनी ह्या गोष्टी विचार केलं म्हणले.
हं. हं, हां. हां. हां, हां. हां.
आमच्यातलं एकही तयार नाही ना.
हो. नाही, नाही. ती ती मानसिकता अजून नाही अजून.
त्यांचं ती काय म्हणते ती समजायला आम्हाला दहा मिनिट लागली.
अ, हो, हो, हो.
त्यांचं काय म्हणणं आहे ती ती म्हणले ज्यावेळेस आपण हे स्टेज जाईन त्यावेळेस आपण सक्षम होणार, तोवर आपला हालच होणार आहे.
हां. हां. नाही, नाही. बरोबर आहे ना, बरोबर आहे. बरोबर आहे.
इतकं समाजात बेकार परिस्थिती.
हं, हं. हं, हं, हं.
आणि का बेकार परिस्थिती? आपलं जीवन माणूस सर महाग केलं हो त्यांनी. टी व्ही, मोबाईल, पेट्रोल, गाड्या, ती आणि ज्या सिरियलनी बायांनी ती देवधर्मानी काय किती बेकार अवस्था केली हो.
हो, हो. हं, हं, हं. हं. अहो अहो, आता जर का तुम्हाला तुम्ही जे म्हणला ना, की सामाजिक चळवळीचा चळवळीचा एखादा कार्यक्रम असेल रे बाबा. ते म्हणतात यार मला जगायचं पडलंय म्हणते.
हं.
ते समोरचा व्यक्ती म्हणतो जगायचं पडलंय.
हो जग
म्हणजे त्यांनी तुम्हाला जगणंच मुश्किल केलंय, तुमच्या प्राथमिक गरजाच भागनाच गेल्यात. इथपर्यंत तुम्हाला आणून ठेपलंय त्यांनी.
हो. आणि आपल्या आई वडिलांच्या आजोबांची प्राथमिक गरजच नव्हती काय,
हां.
मग त्याच्यामुळे ते सुखी राहत होते.
हं, हं, हं.
आज आपण दुखी राहायचं कारण आपल्या गरजा जितके मोठ्या केल्या त्यांनी.
हो, आ आपल्या गरजा मोठ्या झाल्या ना आपल्या गरजा आ गरजा मोठ्या झाल्या ना.
त्याच्यामुळे आपलं असं अडचणी.
तर काय ह्याच्यावर काय उपचार होईल का? आपलं आयुष्य असंच जाईन.
काही लोकं जाऊ ज्यावेळेस उठाव करतील, ही व्यवस्था बदलणार असेल त्यावेळेस, नाही तर काय सत्यानाश आहे सगळा. काय असेल लोक जा हं, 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 हो, हो.
काय व्यवस्था बदलणार राव हे भाजपवाल्यांनी कसलं मोठं देवाचं छेड आणलं राव, गल्ली गल्ली संजय आता तर कसलं अवस्था बेकार केली राव.
हं. बघा ना म्हणजे बघ बघा ना सर.
मागची पोस्ट टाकली मी कितीतरी जणाला की विश्व हिंदू परिषद नावाखाली चौदाशे कोटी रुपये पंचवीस वर्षापूर्वी खाल्ले यांनी.
हो. हो, आता आता बघा ना सर, की र- महाराष्ट्राला जर पेरियार रामास्वामी जर कळाले असते, पेरियार रामास्वामी जर कळाले असते, तरी आजची ही परिस्थिती झाली नसती एवढी.
हो. हम्म.
देशाला जर पेरियार रामास्वामी कळाले असते, तर एवढी परिस्थिती बिकट झाली नसती, असं माझं माझं मत आहे.
नाही ना नाही.
हं.
पेरियार पेरियार रामास्वामी तर तिथं आपल्याला आताशी कळायला लागले होते म्हणून, नाही तर माहीत सुद्धा नव्हतं.
हो, हो, हो. हं.
हे बामशेपवाले आणि संभाजी ब्रिगेडमुळे त्यांचा फोटो तरी दिसला नाही.
नाहीच, नाहीच. हो, हो ना, चळवळी हां, हां, हां. हो, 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 हो. बघा ना, त्या चळवळी त्या चळवळीमुळे आपल्याला कळालं की पेरियार रामास्वामी असे असे होते बाबा. नाही ते बघा, हां, ह्या चळवळी जर काम केलं नसतं तर काय कळालं असतं आपल्याला?
हम्म. आणि मग महात्मा फुलेंनी काय केलं आणि आज आपण फक्त
हो. त्या चळवळीमुळे कळालं ना सर, नाही तर काय काय खरंच सांगा बरं. हं. किंवा महापुरुषांची विचारधारा काय म्हणते बाबा, की इकडची विचारधारा काय म्हणते बाबा, मग आपल्याला तारणारी विचारधारा कोणती?
नाही ना सर,
काहीच नाही.
काय सर काय बदल होईल का आणि वाहवतच जाणार पिढी आपली.
नाही, आता वाटायला मला की लोक उठाव करतील म्हणून. आता हे लोक एवढं सहन नाही करू शकणार हे.
नाही ना, आज आजचा निकाल बघा ना, कोणाला पटला का ते?
हं, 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 हं. बघा ना ते अं, सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट सुप्रीम कोर्ट म्हणतंय की ते सुनील प्रभूचा व्हीप मान्य ठरल्या ठरवता येईल आणि आज गोगावल्याचा व्हीप.
लोकशाहीच्या हिशोबाने बघायचं आपण.
ते किती बघा ना, ते अण्णाभाऊ सा अण्णाभाऊ साठे म्हणले होते ते खरं आहे आज, की संसद देखील हिजड्यांची हवेली झाली आणि ती न्यायव्यवस्था देखील रखेल झाली.
नाही ना, किती बेकार
खरंच हे वास्तव आहे आज हे.
हम्म.
म्हणजे अण्णाभाऊ साठे त्यावेळेस म्हणले आज शंभर टक्के तंतोतंत एकही शब्द न काटछाट करता लागू पडतं.
रखेल तर
म्हणजे त्या महामानवांची किती दूरदृष्टी होती याच्यातून आपल्याला जाणीव होती बघा.
नाही नाही साहेब, काय करावं लागणार आपल्याला माहिती आहे का?
हं?
तुमच्यासारखे तुम्हाला जर लय फिरावं लागणार आहे. आणि आता जरांगे पाटलांनी जसं नियोजन केलं तसं आता हे दुसरा मार्ग नाही.
हं,
आपली अशी जे विचाराची माणसं आहेत जागृतीची, ही सगळं जसं आर एस एसचं कॅडर आहे, जसं संभाजी ब्रिगेड किंवा बामसेफ चालवतंय, बामसेफचं काय होतंय की लोक मनात काय घेत नाहीत, ते त्यांचं असं म्हणणं की सगळे दलित लोक जास्त असते त्यात, आमचे लोक तर बाग गेला.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं. नाही ते हां, ते गैरसमज होते, गैरसमज होते लोकांचा तसा. हं.
मग जरा आपलेच लोक जर पुढे झाली संभाजी ब्रिगेडला, संभाजी ब्रिगेड ज्या दिवशी महाराष्ट्र स्ट्रॉंग होईल त्या दिवशी महाराष्ट्र तर बदललेला असं असं मला वाटतं.
हं, हं. हं. हं, हं, हं. हो ना, हो ना. बदलेल, बदलेल, शंभर टक्के वाटायला बदलेल. बघू आता, प्रयत्न तर करणं आपलं काम आहे सगळ्यांचं मिळून.
आता हो हो नाही नाही आता असेच असे जे सगळे ग्रुप आहेत तुम्हाला जे ॲड होतात, मी तुमचं जे ऐकतात आता तुम्ही तर चालू करा, आम्ही तर मी आता चार पाच दिवसात आमच्या अध्यक्षाला समज भेटून भेटून सगळे नियोजन लावतो, त्या दिवशी तुम्ही या.
हं, हं. हं, हं. हं. हां, हां.
दरवेळेस तुमची पुस्तक वाचतो साहेब, सॉरी तुम्ही भरपूर वेळ दिला, माझ्या अपेक्षा नव्हती एवढे माणसांनी तुम्ही बोलतात म्हणून.
हो, चालतंय. नाही, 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 नाही. असं काय असं काय नाही. कधी कॉल करा, काय नाही. चालतंय. हो, हो, चालतंय.
हो ओके, धन्यवाद साहेब.
हो, चालतंय. जय जिजाऊ सर.